नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तासगांव तालुक्यात हातनूर गावामध्ये तासगाव हातनूर रोडवर बेंचच्या ओढ्याजवळ एक वीज बोर्डाचा विजेच्या सिमेंटचा डांब आहे. तो फार कललेला आहे, तरी तो केव्हाही मोडून पडेल सांगता येत नाही. तरी या खांबांची वीज बोर्डाने ताबडतोब दखल घेऊन चौकशी करून त्याची दुरुस्ती करून मिळावा, नाहीतर होणाऱ्या घटनेस वीजबोर्ड जबाबदार असेल. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.
महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या भारताचे शिल्प घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच महात्मा गांधी यांना यांच्या फोटोंना आम्ही अभिवादन करून आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिन या निमित्ताने ईश्वरी फाउंडेशनचे पदाधिकारी माननीय पाटील साहेब, सर्व पदाधिकारी, तसेच व्यासपीठावरील हजारे साहेब, पत्रकार हजारे साहेब आणि बालाजी फाउंडे फाउंडेशन पॅकिंग उद्योजक पाटील साहेब आणि इतर गावातील प्रतिष्ठित मंडळी, तसेच आमचे शिक्षक व शिक्षकेतर वर्ग आणि विद्यार्थी, या ठिकाणी आपण शाळेच्या माध्यमातून म्हणजे आपल्या दिव्यांग शाळेच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रजासत्ताक दिनाचे विशेष महत्त्व असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय मागासवर्गीय आणि अतिशय गरीब कुटुंबातले एक व्यक्ती आणि त्या माणसाने शिक्षण शिक्षण घेऊन बॅरिस्टरची पदवी कमवली, म्हणजे मला वाटतं भारतातले पहिलेच बॅरिस्टर ते होते आणि त्याच्यामुळे ते भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत देश कसा चालवायचा ह्याची घटना त्यांनी स्वतः लिहिली आणि त्याच्यामुळेच आपण हा दिवस ह्या ह्याने साजरा करतो. तर याचं एक महत्त्व असं आहे, लोकांनी लोकांच्यासाठी लोकशाही, आपलं लोकांची लोकांच्यासाठी लोकांनी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही राज्य आणि जगातली सर्वात मोठी लोकशाही राज्य भारत देशामध्ये आहे आणि ह्याचं सगळं संपूर्ण श्रेय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातं आणि त्याच्यामुळेच आज आपण ह्या या ठिकाणी बसलो, कारण त्याच्या घटनेमध्ये जे काय ज्या सगळ्या घटकांना कुठल्याही घटकांना न वगळता, वंचित न कुणीही वंचित न राहता, शिक्षणापासून वंचित न राहता सगळ्यांनी आपल्या स्वतःचा स्व निदान स्वतःपुरतं तरी काहीतरी करावं असा संदेश देणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांचं बॅरिस्टर शिक्षण झालं म्हणून हे करू शकले. तसंच या त्यांचा संदेश असा आहे की सगळ्यांनी मूळ प्रवाह आपल्या अपंग लोकांनी सुद्धा, अपंग किंवा दिव्यांग लोकांनी सुद्धा मूळ प्रवाहात येऊन आपला स्वतःचा उदरनिर्वाह तरी केला पाहिजे असा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्याच्या त्या ही कल्पना मनात ठेवूनच आपण हे दिव्यांग शाळा या ठिकाणी चालू केली. या ठिकाणी या सगळ्याच प्रतिष्ठित गावाच्या मंडळींनी किंवा इतर प्रतिष्ठित मंडळींनी आमच्या शाळेला वेळोवेळी मदत केली. वेळोवेळी या ठिकाणी त्यांनी त्यांच्या संकल्पना मांडल्या आणि बरंच काही म्हणजे आर्थिक आणखी त्यांनी मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. Thank you. Jai Maharashtra, Jai Bharat.
माझ्या शाळेचे नाव जयशंकर निवासी जिल्हा गोजल कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज मी तुम्हाला संविधान घटनेविषयी सांगते, तिथून ऐकून घ्या. आज माझी नम्र विनंती आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता वर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः आपण अर्पण करत आहोत. जय हिंद.
माझे नाव सुरेश बिजन गडवे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जयशंकर निवासी दिव्यांग विद्यालय कुमठे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज सव्वीस जानेवारी आहे. हा दिवस आपण प्रजासत्ताक म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचा हा एक राष्ट्रीय सण आहे. भारताला सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान लागू झाले. जगातील एक सर्वात मोठे भारताचे संविधान आहे. भारताला चांगला देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.